चलो अयोध्या धाम, अयोध्या धाम, अयोध्या धाम. Shri Balaji tours and travels आयोजित उत्तर भारत तीर्थयात्रा. कमीत कमी खर्चात जास्तीत जास्त प्रेक्षणीय स्थळे पाहण्याचा आनंद घ्या. आरामदायी स्लीपर बस प्रवास 10 दिवसांसाठी प्रति सीट 9999 रुपयामध्ये. तीर्थयात्रेतील प्रेक्षणीय स्थळे: श्री कोळाईदेवी दर्शन, अयोध्या, काशी, प्रयागराज व इतर 11 श्री क्षेत्र दक्षिण भारत तीर्थयात्रा. बुकिंग सुरू. यात्रा प्रस्थान मंगळवार दिनांक 25 जून 2024 रोजी सकाळी 9 वाजता. संपर्क श्री विठ्ठल महामुनी, मोबाईल नंबर 9850813302, 9970441995, 9665876131.
खासदार निलेश लंके यांच्या समर्थकांनी राक्षसी पद्धतीने विजय साजरा करण्यास सुरुवात केली आहे. 10-15 कार्यकर्ते घेऊन महायुतीचे उमेदवार विखे यांचा प्रचार करणाऱ्यांवरती हल्ला सुरू झाला आहे. यांच्या डोक्यात इतकी सत्ता गेली आहे की झावरेने पानबंद यांच्या पत्नीला मारहाण केली. त्यामुळे खासदार लंके आणि त्यांची मोठी ताई झावरेला पाठीशी घालणार की शिक्षा देणार हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. मिळवलेले यश पचवता आले पाहिजे, मात्र महाविकास आघाडीच्या नेत्यांच्या डोक्यात सत्तेची हवा गेली आहे. याचा माज सहन केला जाणार नाही आणि राहुल झावरे सारख्या औरंग्याच्या अवलादीला जिजाऊंच्या लेकी धडा शिकवतील, अशी प्रतिक्रिया चित्रा वाघ यांनी दिली आहे.
आम्हाला लोकसभेच्या निवडणुकीत आलेला पराभव आम्ही स्वीकारला, मात्र शरद पवार गटाचे काही पदाधिकारी त्यांचा विजय साजरा करण्याचा राक्षसी पॅटर्न त्यांनी दाखवून दिलाय. पारनेरचा नवनिर्वाचित खासदार निलेश लंके याचा कट्टर समर्थक राहुल झावरे यांनी राक्षसीपणे आपला विजय साजरा करायला सुरुवात केली आहे. हाती 10-15 कार्यकर्त्यांना घेऊन महायुतीचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे पाटील यांचा प्रचार करणाऱ्यांवरती हल्ला सुरू झालाय. याच्या डोक्यात सत्ता इतकी गेली आहे की उन्मत्त झालेल्या या राहुल झावरेने पानबंदच्या घरात घुसून त्याच्या गर्भवती पत्नीला मारहाण केली, तिच्या पोटात लाता घातल्या, तिला जातीवाचक शिव्या दिल्या, पानबंदच्या मातोश्रीला सुद्धा शिवीगाळ केली, मारहाण केली आणि जमावाने हल्ला केला. या राहुल झावरेवर कायदा तर त्याला शिक्षा देईलच, मात्र नवनिर्वाचित खासदार ज्याचा हा चेला चपाटा आहे तो निलेश लंके आणि या सगळ्यांची नेता मोठी ताई या नराधमाला पाठीशी घालणार की शिक्षा देणार हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. म्हणतात ना, आलेलं यश पचवता आलं पाहिजे, मिरवताही आलं पाहिजे. पण महाविकास आघाडीच्या या सगळ्या पदाधिकाऱ्यांच्या, नेत्यांच्या डोक्यात सत्तेची हवा गेली आहे. यांचा माज शिवरायांच्या पावनभूमीमध्ये सहन केला जाणार नाही आणि राहुल झावरे सारख्या या औरंग्याच्या औलादीला या जिजाऊच्या लेकीच धडा शिकवतील हे मात्र नक्की. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.